आणखी काही लोक लागत असेल तर ते एकत्र घ्या उद्धवजींशी लढायला, घ्या, काही हरकत नाही. मला वाटतं याच्यातून शिवसेनेचं नुकसान कोणतंच होणार नाही, झालं तर शिवसेनेचा फायदा होईल. मला असं वाटतं टेंटेटिव्ह सगळं जागा वाटप आमच्या दृष्टीनं पूर्ण झालेलं आहे. सगळी चर्चा मागच्या महिनाभरात झालेली आहे आणि याचा एक अंतिम घोषणा आता बाकी आहे आणि मला वाटतं ती घोषणा या बैठकीनंतर लवकरच होईल.
आता राज ठाकरे, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांची बैठक झाली आणि बैठकीमध्ये जवळपास 14 शिवसेना, 23 असं 23 भाजप असं ठरलेलं आहे. पण तुम्ही कसं बघताय की राज ठाकरे आता महायुतीमध्ये गेले?
मला असं वाटतं महाविकास आघाडीला किंवा उद्धवजी ठाकरे साहेबांना त्यांच्याशी लढत देण्यासाठी किती कसरत करावी लागते. जे म्हणतात आम्ही महासत्ता आपल्या पाठीशी आहे, महाशक्ती आपल्या पाठीशी आहे, तुम्ही खूप काम केलंय असे तुमचे दावे आहेत, देशात परिवर्तन केलं असे तुमचे दावे आहेत, आणि असं असताना तुम्हाला एक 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 माणूस पकडावा लागतो. काल उद्धव साहेब बोलले की सगळा कचरा साफ जमा करताय तुम्ही. 70,000 कोटीचा आरोप ज्यांना देशाच्या पंतप्रधानांनी केला, ज्यांनी ट्रक भर पुरावे घेऊन जाईल अजितदादा विरुद्ध अशी घोषणा केली, सरकार आल्यावर अजितदादा चक्की पिसिंग पिसिंग म्हटले, आता त्यांच्याबरोबर किसिंग किसिंग करता. आणि म्हणून मला असं वाटतं याच्यातून तुमची अगतिकता आणि तुमच्या विरोधात जनमत कसं आहे हे सगळं दिसून येत आहे. आणि मला असं वाटतं सगळे आणखी काही लोक लागत असेल तर ते एकत्र घ्या उद्धवजींशी लढायला. आणि वाटतं अशा वेळेस विरोधक एवढे सक्रिय आहेत तर त्यावेळेस खऱ्या अर्थानं आपण योग्य मार्गावर चालू आहे असं मला वाटतं. त्यामुळे एवढे किती जरी एकत्र झाले तरी उद्धवजी ठाकरे साहेब आणि शिवसेना या महाराष्ट्रात त्यांना पुरून उरेल एवढं मी 100% सांगतो.
राज ठाकरेमुळं काय बळ त्यांना मिळणार आहे महायुतीत?
काही बळ मिळत नाही. आता मला सांगा, तुम्ही तर सांगितलं होतं शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली, आम्ही सगळे अशा विचारांना चालू आहोत. मग आता राजसाहेबांना तुम्ही घेत असाल, घ्या, काही हरकत नाही. मला वाटतं याच्यातून शिवसेनेचं नुकसान कोणतंच होणार नाही, झालं तर शिवसेनेचा फायदा होईल. मागच्या सगळ्या लोकसभेचा विधानसभेचा जर इतिहास बघितला तर अशा हीच गोष्ट होणार. आणि कोणत्या तोंडानं तुम्ही तर आता भारतीय जनता पार्टी तर फार आवाज करत होते राज ठाकरेंच्या विषयी, मग आता तुमचे बाकीचे आलाय काय काय बोलतात ते बघू. राज ठाकरेंच्या ज्या भूमिका होत्या मागच्या वेळेस लावरे तो व्हिडिओ राज ठाकरे पूर्ण महाराष्ट्रात फिरले होते, येईल ना ते व्हिडिओ पुन्हा. त्यांच्या भूमिका काय काय होते येतील, सगळ्या जगासमोर येतील, महाराष्ट्रासमोर येतील, मग त्यावेळेस योग्य ते उत्तर देऊ.
संभाजीनगरची जी लोकसभेची जागा आहे ती शिंदे गट आता लढवणार नाही असं जवळपास स्पष्ट झालंय आणि त्या जागेसाठी आता भागवत कराड आणि अतुल सावे या दोघांमध्ये रस्सीखेच सुरू आहे.
मग तो उमेदवार कोणी येऊ, अतुल कराड येऊ, भागवत कराड येऊ, शिंदे गटाचा कोणी येऊ, आम्ही तयार आहोत. आम्ही चांगल्या पद्धतीने जागा लढू आणि जिंकू एवढा आत्मविश्वास आमच्या मनामध्ये आहे.
तुमच्याकडून अजूनही तुम्हीच तयार आहात का?
तयार कोण कोण आहे हे मान्य पक्षप्रमुखांना चांगल्या पद्धतीनं माहिती. आता त्यांनी कोणाला उभा करायचा हा त्यांचा प्रश्न आहे, पण ते जे उभं करतील त्याला सगळे शिवसैनिक या जिल्ह्यातले एकत्रितरित्या निवडून आणतील एवढं मी तुम्हाला 100% सांगतो.
पण तुमची दावेदारी
मी आहेच ना, इच्छा व्यक्त केली. आता रोज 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 ते काय सांगायचं
आहे अजून?
आहे म्हणजे अजून कुठे काय फायनल झालं? ज्या दिवशी फायनल होईल त्या दिवशी दावेदार संपत असते.
Uddhav Thackeray.
मी साहेबांकडे मागणी नोंदवलेली आहे, माझ्या भूमिका मांडलेल्या आहे. पण शेवटी मी हेही सांगितलेलं आहे की पक्षप्रमुख जो निर्णय देतील तो अंतिम, त्यांच्या निर्णयाच्या प्रती बांधील राहून पक्षाचं काम, संघटनेचं काम निष्ठेनं केलं जाईल एवढं माझा 100% विचार आहे, मत आहे आणि मी हेच करणार आहे.